नमस्कार युट्यूब फॅमिली. पती पत्नीच्या संयुक्त मालमत्तेवर उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. फक्त ईएमआय भरल्याने एकट्याचा हक्क सांगता येणार नाही. चला तर कोणता आहे हा निर्णय ते आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. दिल्ली उच्च न्यायालयाने पती पत्नीच्या संयुक्त नोंदणीकृत मालमत्तेच्या म्हणजे जॉईंटली रजिस्टर्ड प्रॉपर्टीमध्ये एक ऐतिहासिक आणि महत्त्वाचा निर्णय दिला आहे. न्यायमूर्ती अनिल क्षेत्रपाल आणि न्यायमूर्ती हरीश वैद्यनाथन शंकर यांच्या खंडपीठाने स्पष्ट केले की केवळ बँकेचे ईएमआय भरल्याच्या आधारावर पतीला संयुक्त मालमत्तेवर एकट्याने मालकी हक्क सांगता येणार नाही. हा निर्णय भारतातील महिलांच्या मालमत्ता हक्कांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. न्यायालयाचे महत्त्वाचे निरीक्षण काय, तर न्यायालयाने या प्रकरणात कायदेशीर आणि सामाजिक दृष्टिकोन स्पष्ट केला. संयुक्त मालकी. जर कोणतीही मालमत्ता पती पत्नीच्या संयुक्त नावावर नोंदणीकृत असेल तर ती संयुक्त मालकीचीच ठरते. बेनामी कायद्याचे उल्लंघन. केवळ पतीने खरेदी दरम्यान किंवा त्यानंतर ईएमआय भरल्यामुळे त्याला एकट्याचा मालकी हक्क सांगता येणार नाही. अशा प्रकारचा एकतर्फी दावा बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंधक कायद्याचे कलम चारचे उल्लंघन ठरतो. स्त्रीधनाचा मुद्दा आणि कायदेशीर पार्श्वभूमी. तर या खटल्यात पत्नीच्या वतीने मांडण्यात आलेल्या स्त्रीधनाचा मुद्दा महत्त्वपूर्ण ठरला. पत्नीने न्यायालयात दावा केला की संबंधित मालमत्तेसाठी भरलेल्या रकमेपैकी पन्नास टक्के रक्कम तिच्या स्त्रीधनातून आली आहे. स्त्रीधनाचे स्वरूप काय, तर हिंदू कायद्यानुसार स्त्रीधन हे महिलेचे स्वतंत्र आणि पूर्णतः वैयक्तिक मालमत्तेचे स्वरूप आहे. न्यायालयाने हा मुद्दा मान्य करत पत्नीच्या दाव्याला बळकटी दिली. त्यात मालकी हक्क. नोंदणीच्या वेळी दोघांची नावे असल्यास फक्त पैशाचा स्रोत पतीकडून आला म्हणून पत्नीचा हक्क नाकारता येणार नाही. महिलांसाठी महत्त्वाचा आणि दूरगामी निर्णय. दिल्ली उच्च न्यायालयाचा हा निर्णय महिलांच्या मालमत्ता हक्काच्या दृष्टीने मोठा विजय आहे. यात समान वाटा स्पष्ट सांगितले आहे. पतीच्या कमाईतून विकत घेतलेल्या संयुक्त मालमत्तेतही पत्नीचा समान वाटा असतो, हे या निर्णयामुळे स्पष्ट झाले आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हक्क मजबूत. केवळ पतीने ईएमआय भरले किंवा खरेदीची संपूर्ण रक्कम दिली यावरून पत्नीचा हक्क नाकारता येणार नाही. यामुळे महिलांचा मालकी हक्क अधिक मजबूत होणार आहे. दिल्ली उच्च न्यायालयाचा हा निर्णय भविष्यातील अनेक कौटुंबिक आणि मालमत्तेच्या वादांवर परिणाम करणारा ठरणार आहे. संयुक्त मालमत्ता म्हणजे दोघांचाही हक्क हा मूलभूत संदेश न्यायालयाने या निर्णयातून दिला आहे.